नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थांचे संकेत या विषयावर बोलायचं आहे. बघा, बरेच स्वामी भक्त आहेत तर त्यांना हे संकेत नक्कीच अनुभवले आहेत, प्रत्येकांना याची प्रचितीही आलेली आहे. तर बघा, स्वामी समर्थांचे संकेत म्हणजे ते आपल्यावर प्रसन्न झाल्यावर काही खास गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला संकेत देतात. बघा, संकेत हे स्वप्नात स्वामीचे येणे, घरात काही आजूबाजूला काही शुभ घटना घडणे, मनाला शांती मिळणे किंवा विशेष वस्तू दिसणे, हे सर्व संकेत स्वामी आपल्या प्रसन्न असल्याचा आणि आपल्यासोबत असल्याचा अर्थ दर्शवतात. बघा, कधी कधी आपण जेव्हा कुठल्या गोष्टीत म्हणजे चांगल्या कामासाठी निघतो घराच्या बाहेर, तर अचानक एका गाडीवरफोटो दिसणे, अचानक सगळे म्हणजे स्वामी समर्थाची प्रतिमा दिसणे समोर आपल्या, किंवा आपल्याला श्री स्वामी समर्थ असं पण लिहिलेलं असतं आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे असं नेहमी घडतं. कारण बघा, अचानक असा फोटो दिसणे म्हणजे हे पण एक संकेत असतं. बघा, मनावर आपण जर स्वामींची मनापासून भक्ती, श्रद्धा, विश्वास जर क विश्वासाने भक्ती जर करत असाल तर आपल्याला हे संकेत नेहमीच आपल्याला दिसत असतात. आपल्यासमोर नेहमी स्वामी येतात. बघा, तर ते स्वामी म्हणजे काय, तर आपल्याला बाहेर गेल्यावर दि आपण बघितलं नाही तर आपल्याला स्वतः स्वामीचे स्वामी स्वतः आपल्याला दर्शन देतात, हे संकेत असतं. कारण आपण जेव्हा अचानक असं काही फोटो दिसतो आपल्यासमोर, आपल्याला अचानकच स्वामी दिसतात, तर बघा आपल्याला स्वामीच आपल्याला दर्शन देतात. तर खरंच यामुळे या संकेत खरंच खूप अनुभव असतं, अनुभव आलेले आहेत खूप जणांना. तर बघा, swami sanket काय असतात, तर बघा, जर तुम्हाला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले तर तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या प्रस प्रसन्न आणि तुमच्यावर जीवनातील सकारात्मक बदल घडतात. मनाला शांती आणि स्वामी समर्थाच्या भक्तीने आपल्याला नामस्मरणाने मनाला शांती मिळते आणि सगळे ते देखील एक शुभ संकेत असते. बघा, शुभ घटना घडतात घरामध्ये किंवा आजूबाजूला काही शुभ आनंददायी घटना घडल्यास, जसे की एखादे नवीन कार्य सुरू करणे किंवा एखादी चांगली बातमी येणे, हे देखील स्वामीच्या कृपेने संकेत असू शकतात. बघा, काही विशेष वस्तूमध्ये, फुले फळेमध्ये, काही धार्मिक चिन्हामध्येही स्वप्नात आपल्याला प्रत्यक्ष दिसतात स्वामी आणि त्यांच्या स्वामीच्या कृपेने संकेत ही पण असू शकतात. सकारात्मक विचार येत असतील, नकारात्मक गोष्टीपासून दूर राहण्याची प्रेरणा मिळत असेल, हे देखील स्वामीच्या कृपेचे लक्षण असू शकतात. बघा, तर आपल्याला हे संकेत कसे ओळखायचे असतात? बघा, श्रद्धा, स्वामीच्या कृपेवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास खरंच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या मनात स्वामीबद्दल प्रेम, भक्ती असली पाहिजे. तर मन शांतीसाठी तर स्वामीच्या भक्तीने आपल्याला काय मिळतं तर मनातली शांती मिळते आणि आपल्याला एकाग्रता वाढते, आपलं मन शांत होतं. हे पण एक महत्त्वाचं संकेत आहे, जे की मला पण असंच असते की जेव्हा मी मंत्र जप करते, स्वामीचा जप करते, तेव्हा खरंच मनाला खूप शांती भेटते आणि मन एकाग्र होतं आणि एकदम एक अशी वेगळीच ऊर्जा निर्माण होते. खरंच खूप छान म्हणजे मनाला समाधान वाटतं आणि खूप मन शांत होतं. आणि बघा, त्यामुळे काय होतं तर तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनामध्ये किंवा तुमच्या स्वप्नाकडे लक्ष द्या. स्वामी तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा हे गोष्टी खरंच लक्षात घ्यायच्या असतात. तर हे संकेत नेहमी आपल्यासोबत घडत असतात आणि प्रत्येक स्वामी भक्त जे कोणी आहे त्यांच्यासोबत हे अनुभवले आहेत. बघा, मी तरी कधीही मी बाहेर पडले की तिथे नेमकं बाहेर गाडीवरफोटो दिसतो, अचानक समोर स्वामी येतात. मी जोपर्यंत त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मला स्वामीही दिसतात. बऱ्याचदा मला मी मी पण एक अनुभवलेला आहे, मला बाहेर पडल्यावर स्वामीचं नेहमी दर्शन देतात. जेव्हा आपण अचानक अडचणीमध्ये असतो, अडचणी असतात म्हणजे खूप आपल्याला काही समजत नाही, आपण काय करावं काय नाही, तेव्हा आणि अचानक स्वामी आपल्या समोर येतात आणि खरंच मनाला खूप समाधान वाटतं. आणि ते वाकू ते वाचून तर म्हणजे स्वामीचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे ऐकून खरंच मनाला एकदम समाधान वाटतं. आणि खरंच आपण जेव्हा हे प्रतिमा किंवा स्वामींची प्रतिमा बघतो तेव्हा आपल्याला एक मार्गदर्शन मिळतं आणि तिथे पुढे जाण्याचा आपल्याला मार्गही दे देखील मिळतो. प्रत्येक वेळेस स्वामींचे संकेत हे प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे मिळतात. त्यामुळे तुमच्या मनात स्वामीबद्दल असलेली श्रद्धा आणि तुमच्या अनुभवावरून तुम्ही स्वामींचे संकेत ओळखू शकता. बरेच जणांना वेगवेगळ्या पद्धतीने संकेत मिळतं. बघा, प्रत्येकजण कोणी अडचणीत असतं, कोणी समस्या असते, कुणावर वे तुमच्यावर जर समजा काही आर्थिक स संकट असेल किंवा कुठल्याही संकट असू द्या, तर खरंच स्वामी न कोणत्याही रूपामध्ये तुम्हाला रूपामध्ये तुम्हाला मदतीला धावून येतात, तेव्हा ते संकेत असतात. बघा, तुम्ही कुठल्या तरी अडचणीमध्ये आहेत, अचानक काही तर तुमच्यावर आपत्काळी घटना घडली, त्यावेळेस कोणा कोणत्या तरी सो रूपात आपल्याला स्वामी येतात आणि ते मदत करतात, तेव्हा ते त्या रूपामध्ये स्वामी असतात, तर तेव्हा पण हे संकेत घडून येतात. त्यामुळे तुम्ही निश्चित निस्वार्थ तुम्ही भावनेने जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वास जर ठेवला तर हे स्वामी आपल्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्यासोबत स्वामी आपल्याला मदत करतात आणि स्वामी आपल्याला त्या रूपातही दर्शन देतात. बरेच जणांना खूप खूप अनुभव आले आहेत. सगळं स्वामी भक्तांना असे लाखो स्वामी भक्त आहेत, त्यांना हे अनुभवले आहेत. त्यांच्या प्रत्येक अडचणीमध्ये, प्रत्येक संकटातून त्यांना बाहेर काढलेले आहेत. प्रत्येक त्यांना जी कुणाला अड म्हणजे काही समजत नाही काय करावं, तेव्हा पण ह्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. बरेच भक्तांना संदेश दिलेला आहे. त्यांच्या विचार आचार ह्या विचार म्हणजे करण्यात म्हणजे आचार विचार देऊन त्यांना मार्गदर्शन दाखवलेले आहेत. प्रत्येक भ भक्तांना त्यांनी खूप छान संदेशही दिलेला आहे. खरंच खचून न जाता आपण पुढे भविष्यात चांगलं व्यवस्थित आपण मार्गदर्शनावर जर चाललो माऊलींच्या म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या, तर खरंच आपण योग्य दिशेला मिळून आपण खरंच यशस्वी होऊ शकतो हे स्वामी सांगतात. तर त्यांचे अनेक संकेत आहेत. तर तुम्हाला जर असे संकेत अनुभवला असाल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण कोणत्या तुम्हाला संकेत मिळालेत का, तर तेही तुम्हाला तुम्ही सांगा माझ्या कमेंटमध्ये, कारण बरेच जणांना अनुभवलेले आहेत. मी स्वतः अनुभवले, कारण माझ्या जेव्हा मी स्वामी सेवेमध्ये आले, नित्यसेवा करते, स्वामींचे जप करते, तेव्हा मला खरंच माझ्या मला खूप असा अनुभव आले आहे, माझ्यामध्ये खूप बदल घडून आलेला आहे. म्हणजे बघा, जेव्हा आपण मनानं आध्यात्मिक गोष्टीतून म्हणजे आपण साधना करतो, उपासना करतो ना, खरंच आपलं आयुष्य बदलून जातं आणि आपले जर दृष्टिकोन पाहण्याचं जे आहे तर ते सकारात्मक होतं. नकारात्मक गोष्टी आपल्या मनातही विचार येत नाहीत, तेव्हा हे संकेत असतात आणि हेच माझ्याबद्दल घडलेलं आहे. माझ्यामध्ये बरेच गोष्टी बदलून गेलेल्या आहेत आणि दुसऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. जेव्हा आपण हे गाडीवर असे फोटो दिसतो आपल्याला, तर ते योगायोग नसून ते संकेत असतं. ते महाराज आपल्याला दर्शन देतात, आपल्याला सोबत असतात, तर हे संकेत असतात. तर ते योगायोग नसून तर ते आपल्या दा आपल्या जे काही सेवेचं आहे, तर आपल्याला सेवेतून आपल्याला आपण जेव्हा स्वामीचं मनात विचार करतो तेव्हा आपल्याला स समोर स्वामीची प्रतिमा दिसणे ही पण एक संकेत असतं. आणि जेव्हा आपल्या असंख्य मनात प्रश्न जेव्हा उद्भवतात ना, तेव्हा आपले स्वामी त्याच्यातले मार्ग दाखवतात, त्याचं उत्तर आपल्याला स्वामी देतात. त्याच्यामुळे आपण नेहमी स्वामीवर विश्वास ठेवा आणि श्रद्धा करा, निस्वार्थ सेवा करा. त्यामुळे तुम्हाला नेहमी संकेत मिळून जाईल आणि तुमच्या काही जी काही संकट आहे त्यातून तुम्ही बाहेर नक्कीच मिळेल, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आपल्याला स्वामींनी सांगितलेल्या नियमानुसार आपण आचरण करा, जसे की नामस्मरण करणे, दान करणे, आपले चांगले कर्म करणे. आपण नेहमी आपलं स जे काही कर्म करतात तर ते प्रामाणिक असावे आणि आपण जे काही काम करतो तेही का प्रामाणिक असावे. त्या जे कोणी असं प्रामाणिक काम करतं, कर्तव्य पाळ करतं आणि जे काही दुसऱ्यांना मदत करतं त्या सो त्यांच्यासोबत नेहमी स्वामी स्वामी महाराज असतात. तर तर बघा, हे स्वामींचे संकेत हे योगायोग नसेल, हे खरंच निव्वळ आपल्याला संकेत मिळतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.